जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना तुम्ही जर खरंच मनापासून आणि मनापासून जर मानत असाल आणि ते तुमचं जर पहिल्यापासून आदर्श असेल, तर माझ्या शिवसैनिकाला आव्हान आहे की त्यांनी एक 15-20 सेकंदाचा बाळासाहेब ठाकरेंचा व्हिडिओ एकदा बघा.
शिवसेनेचे दोन तुकडे पाडणारे. आणि म्हणून मी सांगतो, सांभाळून घ्या. मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या. सर्व अवयव बिघडले आता.
मित्रांनो, ऐकलं ना बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला काय सांगितलं होतं? मी एक कट्टर बाळासाहेब ठाकरेंचा कट्टर शिवसैनिक आहे मित्रांनो. आणि बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला जे सांगितलं आहे मित्रांनो, आम्ही ती गोष्ट आत्तापर्यंत पाळली आहे आणि पाळत राहणार मित्रांनो. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं आमच्या उद्धव साहेबाला आणि आदित्य ठाकरेला सांभाळून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आता ती पाळी आपल्यावर आली आहे. आपल्या जे शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहेत, गद्दार नाही आहे, कट्टर शिवसैनिक आहे, मराठी माणूस आहेत, मुंबईतला म्हणा, महाराष्ट्रातला म्हणा. आज या बाळासाहेबांच्या लेकरांना आपल्याला आज सपोर्ट करायची गरज आली आहे, कारण <clears throat> त्यांच्यावरती हे लांडगे आणि कुत्रे, लांडगे आणि कुत्रे तुटून पडलेत. आपलं धनुष्य जे बाळासाहेब ठाकरेंनी आधाराने वाढवलेली शिवसेना जी होती, ती या नालायकांनी, गद्दारांनी, भाडखावांनी आज खाऊन टाकली. तिची लचकेतोड चालू आहे मित्रांनो. आणि असं म्हणून राहिले की बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपती आहे. मित्रांनो, आपण बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक आहोत आणि आपण आपली शिवसेना संपून देणार नाही, लक्षात ठेवा. मी तर संपून देणार नाही. माझा तमाम मराठी बांधवांना आणि कट्टर शिवसैनिकांना आव्हान आहे की तुम्ही बाळासाहेब ठाकरेंनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेब आणि आदित्य ठाकरे साहेब यांच्या मागे उभं राहा मित्रांनो. त्यानंतर राज ठाकरेंसोबत उभं राहा मित्रांनो. त्यांच्यासोबत गद्दारी झाली मित्रांनो, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसा खुपसी चालू आहे मित्रांनो नुसते. बाळासाहेब ठाकरेंचे शब्द तुम्ही जर खरंच कट्टर शिवसैनिक असाल, बाळासाहेब ठाकरे मानणारे असाल, तर माझं आव्हान आहे तुम्हाला की तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंची शपथ आहे, बाळासाहेब ठाकरेंची तुम्हाला शपथ आहे की तुम्ही उद्धव ठाकरेंना सपोर्ट करणार, मराठीमध्ये आपली शिवसेना जगवणार आणि महाराष्ट्रात पण जगवणार मित्रांनो. आता तो टाईम आला आहे आपल्याला आणि आपल्याला आता बाळासाहेब ठाकरेंचा शब्द पूर्ण करायचा आहे मित्रांनो. जशी शिवसेना खस्ता खाऊन बाळासाहेब ठाकरेंनी वाढवली, तशी पण उद्धव ठाकरेंना काय शिवसेना सहजासहजी चालवता आलेली नाही मित्रांनो. कायम भाजपानं म्हणा या गद्दारीने म्हणा त्यांची लचकेतोड चालू केली मित्रांनो. आणि कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आपला शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा डौलाने मुंबईत आणि पूर्ण महाराष्ट्रात फिरला पाहिजे. माझं तमाम शिवसैनिकांना आव्हान आहे, बाळासाहेब ठाकरेंचे शब्द आठवा.
आणि बाळासाहेब ठाकरेंनी काय सांगितलं ते ऐका. तुम्ही खरंच कट्टर शिवसैनिक असाल तर तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंची शपथ आहे आणि तुम्ही ते गोष्ट बाळासाहेब ठाकरेंची ऐकणार म्हणजे ऐकणार. आणि आपली शिवसेना पुन्हा डौलाने मुंबईत काय पूर्ण महाराष्ट्रात डौलणार मित्रांनो. येतो वाईट प्रसंग येतो जातो मित्रांनो, पण आपल्याला ठाकरे कुटुंबासोबत उभं राहायचं आहे मित्रांनो. एक कट्टर शिवसैनिक म्हणून मी तुम्हाला आवाहन करतोय आज, आपल्या उद्धव ठाकरेंसोबत उभे राहा आणि सगळ्या शिवसैनिकांना जे सोडून जरी गेले असतील त्यांना पाठवा. जागे व्हा शिवसैनिकांनो, काळ काळ आलाय आपल्या शिवसेनेवरती आणि तो आपल्याला थोपवायचा आहे. लांडगेन कुत्रे लचके तोडायला लागले, त्या लांडगेन कुत्र्याचे तोंड आपल्याला आज ठेसायचं आहे. आणि जास्तीत जास्त मतदान आपल्याला शिवसेनेला करायचं आणि पुन्हा मुंबईच्या पालिकेवर आणि महाराष्ट्रात आपला शिवसेनेचा भगवा डौलाने करायचा आहे. तुम्हाला शपथ आहे, पुन्हा पुन्हा सांगतो, तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंची शपथ आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.